Smart Ahmednagar News.
रिपाइं श्रमिक ब्रिगेडच्या तालुका उपाध्यक्षपदी कल्लेश्वर पाटील व सीमा कुंभार यांची नियुक्ती. सासवड. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या Republican party of India Athawale श्रमिक ब्रिगेडच्या पुरंदर तालुका उपाध्यक्षपदी कल्लेश्वर पाटील तर पुरंदर महिला आघाडीच्या उपाध्यक्षपदी सीमा मच्छिंद्र कुंभार यांची नियुक्ती करण्यात आली. Republican party of India Athawale श्रमिक ब्रिगेडचे पुरंदर तालुका अध्यक्ष कालिदास उबाळे आणि पुरंदर तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षा रोहिणीताई कुंभारकर यांच्या शिफारशीनुसार रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश सरचिटणीस विष्णुदादा भोसले यांनी त्यांची नियुक्तीपत्र दिले. यावेळी समताकृतीचे संपादक दिगंबर कदम, तालुका अध्यक्ष कालिदास उबाळे, महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा रोहिणीताई कुंभारकर, तालुका संघटक सचिव मंगेश इभाड आदी उपस्थित होते. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली पुरंदर तालुक्यामध्ये विविध सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने काम सुरू असल्याने प्रभावित होऊन अनेक बहुजन समाजातील कार्यकर्ते, महिला भगिनी रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडमध्ये सहभागी होत आहेत. त्यानुसार लघु उद्योजक कल्लेश्वर पाटील व सीमाताई कुंभार यांनी रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडमध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त केल्याने त्यांची वरील पदावर नियुक्ती करण्यात आली. नियुक्तीनंतर प्रतिक्रिया देताना रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सतीश केदारी, प्रदेश सरचिटणीस विष्णुदादा भोसले, प्रदेश संघटक सचिव गोविंद जगताप, जिल्हाध्यक्ष संतोष नाना डोळस, तालुका अध्यक्ष कालिदास उबाळे व महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा रोहिणीताई कुंभारकर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने काम करू अशी प्रतिक्रिया दिली. प्रतिनिधी शामराव जगताप.